नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
रेल्वे आणि मेट्रोचे डबे बनवणारा महाराष्ट्रातील पहिला कारखाना लातूरात. रेल्वे मंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भूमिपूजन. सांगली महापालिकेत काँग्रेस नगरसेविकेचा धिंगाणा, दगडाने डोकं फोडून घेण्याचा केला प्रयत्न, विकासकाम रखडवल्याचा आयुक्तांवर आरोप. कोल्हापूर जिल्ह्यातील दख्खनचा राजा ज्योतिबाची चैत्र यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न. कोणत्याही सुविधा सांगली महापालिकेकडून मिळत नसल्याने शामराव नगर येथील नागरिकांनी अनोखे आंदोलन करून स्वतंत्र ग्रामपंचायतीची घोषणा करत घेतली ग्रामसभा. सांगली वाळवा तालुक्यातील येरूळ येथे वीज वितरणाच्या हलगर्जीपणामुळे विजेचा शॉक लागून आई, मुलगा आणि शेतमजुराचा दुर्दैवी मृत्यू. हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आळी यांचे जत तालुक्यातील एकमेव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.